नमस्कार मंडळी, Mrudula Home Kitchenमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर दिवाळी विशेष फराळामध्ये आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीचे बेसनचे लाडू, जे फराळामध्ये प्रत्येक घरामध्ये बनलेच जातात. फक्त आजची रेसिपी थोडी वेगळी आहे, त्याने अगदी रव्याचा लाडू खातोय का असं फील येतो आणि चव एकदम छान अशी पारंपरिक बेसनाच्या लाडवाची. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा रवाळ जरी लाडू तयार होत असला तरी आपण एकदम फाईन पीठ असतं ना, जे मार्केटचं असतं, त्यापासून हा लाडू तयार करणार आहोत आणि एकदम रवाळ तयार होतो. तर तो कसा हे पाहण्यासाठी रेसिपीला शेवटपर्यंत पहा. इथे मी एका बाउलमध्ये कपाने पीठ मोजून घेतलं आहे, जे मार्केटमध्ये येतं ना ते पीठ आहे, एकदम पावडरसारखं. 2.5 कप घेतलेले आहे मी. तर त्याला रवाळ बनवण्यासाठी एक ट्रिक करायची, म्हणजे जे आपलं घरातलं नॉर्मल टेम्परेचरचं तूप असतं ना, ते 2 टेबलस्पून घेतलेले आहे. तुमच्याकडे कप नसतील तर तुम्ही वाटी एक सेट केली तरी चालेल. आणि पोहे खायचा चमचा असतो ना, त्याने 2 चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि त्याच चमच्याने 2 चमचे दूध घ्यायचं आहे. दूध आहे ते एकदम थंड पाहिजे, फ्रीजमधलं असलं तर अतिउत्तम, पण अजिबात गरम नसलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये साय नको असायला पाहिजे, म्हणजे छान असं ते गाळून घ्यायचं. आता ह्या दोन्ही गोष्टी पिठामध्ये छान अशा चोळून मिक्स करायच्या आहेत. जसं आपण तुपाचं किंवा तेलाचं मोहन मैद्याला चोळतो ना, अगदी तशा पद्धतीने हाताने चोळून चोळून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर एका हाताने पॉसिबल होत नसेल तर तुम्ही दोन्ही हाताने चोळू शकता, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते. याने ते अगदी एकसारखं मिक्स व्हायला सोपं होऊन जातं. याने काय होतं, हे पीठ एकदम जे फाईन पावडरमध्ये असतं ना, ते दाणेदार व्हायला मदत होते. म्हणजे प्रत्येकालाच डाळ भाजून दळून आणणं पॉसिबल होत नाही आणि कमी क्वांटिटीमध्ये प्रत्येक ठिकाणी दळून मिळतंच असं पण नाही. तर मार्केटमधलं पीठ आणून आपण त्याला अशा पद्धतीने केलं ना तर आपले लाडू एकदम छान दाणेदार तयार होतात. तर बघू शकता एकदम सोपी साधी ट्रिक आहे आणि एकदम छान आपलं पीठ घरच्या घरी बनवून तयार होतं. तर आता याला मी झाकून 10 मिनिटासाठी ठेवते. 10 मिनिटं याला रेस्ट देणं खूप गरजेचं आहे. आता आपण रेसिपीमधला मेन इंग्रेडियंट्स बनवणार आहोत, ते म्हणजे तगर. तगर तुम्हाला माहिती आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर याला आपण बनवण्यासाठी 1 कप साखर आणि 1/3 पाणी घेतलेलं आहे, म्हणजे हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता आपल्याला ह्या साखरेला छान असं विरघळवून घ्यायचं आहे. गॅस आहे तो मीडियमच ठेवायचा, खूप मोठा ठेवला ना तर पटकन पाक आहे तो पुढे जातो आणि आपल्याला समजत नाही, त्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपल्याला याला छान असं साखरेला विरघळवून घ्यायचं आहे. पिठी साखर घालण्यापेक्षा हे तगर जर घातलं ना तर लाडू अजिबात टाळ्याला चिटकत नाही, हे मेन कारण असतं. म्हणजे आपण बेकरीमध्ये जे बेसनचे लाडू घेतो ना ते कसे रवाळ असतात, खाताना रव्याचा लाडू कसा वाटतो पण अजिबात चिटकत नाही टाळ्याला. तो होण्याचं कारण म्हणजे तगर असतं. ते एकदम सोपं आहे बनवणं.
जेव्हा साखर विरघळत येते ना तेव्हा 1 चमचा तूप याच्यामध्ये घालायचं, म्हणजे एकदम सॉफ्ट असा तयार होतो हा तगर. छान अशी साखर विरघळली की त्याच्यावरती असे बबल्स यायला सुरुवात होतात. जेव्हा एकदम पांढरा फेस तयार होतो ना वरती, म्हणजे जेव्हा पाक बनवताना आपल्याला जाणवतं, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते, एकदम मिश्रण घट्ट आहे असं स्पॅच्युलाला जाणवतं आणि वरून असे एकदम बबल्स यायला सुरुवात होतात, तेव्हा आपल्याला गॅस आहे तो बंद करायचा आहे. पण गॅस बंद केला तरी आपल्याला हे मिश्रण आहे ते सतत मिक्स करत राहायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिट. एकूण तगर तयार होण्यासाठी 7 ते 8 मिनिट लागतात. अगदी कमी वेळामध्ये हा तगर बनवून तयार होतो आणि हा तुम्ही स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता, म्हणजे कोणत्याही मिठाईमध्ये यूज करता येतो. छान असं मिक्स करत राहायचं जेणेकरून ते पूर्ण असं रवा असं होत नाही तोपर्यंत. बघू शकता हे थंड होत येतं तेव्हा असं ते घट्ट व्हायला सुरुवात होते. आणि स्पॅच्युलाने जर तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायला अवघड जात असेल तर जो पोटॅटो मॅशर किंवा पावभाजीसाठी आपण जे भांडं वापरतो ना त्याने याला छान असं मिक्स करून घ्यायचं. त्याने खूप सोपं जातं याला मिक्स करायला, कारण जसं हे थंड होत येतं ना तेव्हा ते घट्ट व्हायला सुरुवात होते आणि त्याला पूर्ण थंड व्हायच्या आधी छान असं मिक्स करणं खूप गरजेचं असतं. तर बघू शकता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना, ह्या प्रोसिजरने केलं तर मस्त असं बारीक होतं. पण जरी असं झालं की आपल्याला पटकन जमलं नाही आणि त्याच्यामध्ये मोठे मोठे गट्टे राहिलेले आहेत तर घाबरून जायची गरज नाहीये. मोठ्या चाळणीने याला चाळून घ्यायचं आणि जे वरचे गट्टे राहिलेले आहेत ना त्याला मिक्सरमधून अगदी 30 सेकंद फिरवून घेतलं ना मिक्सर चालू बंद करत तरी ते मस्त असं तयार होतं. त्यामुळे एकदम घाबरून जायची गरज नाहीये. अगदी 3 ते 4 मिनिट एकसारखं मिक्स करून झाल्यानंतर बघू शकता किती परफेक्ट असा हा तगर बनवून तयार झालेला आहे. म्हणजे प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी जो बारीक रवा आपण घेऊन येतो ना अगदी तसं जाणवतं हाताला, म्हणजे आपला तगर आहे तो परफेक्ट तयार झाला असं समजायचं. आता तगर मी बाजूला ठेवला आणि इकडे 10 मिनिटं झाली होती आणि पीठ आपलं मस्त मुरलं गेलंय. आता ह्या पिठाला आपल्याला चाळून घ्यायचंय. जी म्हणजे रवा चाळायची चाळण असते ना त्या चाळणीने चाळून घ्यायचं, खूप बारीक चाळणीने चाळायचं नाहीये याला. हे चाळणं खूप गरजेचं असतं कारण मधी मधी कुठे जर गुठळ्या असतील ना तर त्या निघून जातात आणि लाडू आहे तो एकसारखा मस्त गरगरीत तयार होतो. त्यामुळे हे चाळून घेणं खूप गरजेचं आहे. हाताने असं चोळत चोळत चाळायचं म्हणजे ते पटकन चाळून होतं. अगदी 2 ते 3 मिनिट लागतात. आणि बघू शकता तुम्ही मस्त असं हे पीठ तयार झालंय. जसं आपण लाडवासाठी स्पेशली दळून आणतो ना तसं हे पीठ तयार झालंय, अगदी बारीक फाईन पिठाचं. त्यामुळे तुमच्याकडे जर दळून आणायला वेळ नसेल तर ही प्रोसेस नक्की करा. आणि सपोज तुम्ही व्यवस्थित डाळ भाजून हे पीठ दळून आणलंय तर ही सगळी स्टेप करायची गरज नाही, डायरेक्ट ते पीठ वापरलात ना तरी चालेल. तर इथे सगळं पीठ व्यवस्थित असं चाळून झालेलं आहे आणि बघू शकता मस्त असं पीठ आणि तगर आहे त्या दोन्ही गोष्टी आपल्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत. तर आता आपण लाडू तयार करायला घेऊया.
तर इथे मी जाड तळाची अशी गोल कढई घेतलेली आहे, जेणेकरून पीठ सरकायला मदत होते आणि भाजताना जास्त हात अवघडून येत नाही. आता इथे मी अर्धा कप तूप घेतलंय, त्यातलं 2 चमचे तूप मी वाचवून ठेवले, ते आपण नंतर लास्टला वापरणार आहोत. अगदी कमी तुपामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. मी जसे आपण पारंपरिक पद्धतीने बनवतो ना, अगदी तशीच चव येते. तूप कढईमध्ये घातल्यानंतर एकदम जास्त गरम करायचं नाहीये, असं हलकं कोमट झालं ना की लगेचच आपल्याला हे पीठ घालायचं आहे, नाही तर पीठ जळण्याची शक्यता असते. आणि एकसारखं मिक्स करत त्याला भाजून घ्यायचं आहे. आपण 2.5 कप पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी अर्धा कप तूप आणि 2 चमचे आपण म्हणजे 2 चमचे आधी वापरलं होतं आणि तगरमध्ये 1 चमचा घातलं होतं. म्हणजे अगदी कमी तुपामध्ये हे लाडू मस्त गरगरीत तयार होतात. सुरुवातीला एकदम कोरडं वाटतं पीठ, कारण पीठ आहे ते तूप शोषून घेतं, म्हणून आपण लगेचच याच्यामध्ये तूप घालायचं नाहीये, जरी आपल्याला कोरडं वाटलं तरी सुद्धा. कारण जसं बेसन भाजत येतं ना तसं तूप रिलीज करायला सुरुवात करतं, त्यामुळे लास्टला मग तूप भरपूर होतं, त्यामुळे सुरुवातीला अजिबात तूप जास्त घालायचं नाहीये. डाळ हलकी भाजत आली होती तर तेव्हा मी उरवलेलं जे तूप होतं ते सगळं याच्यामध्ये घातलं. याहून जास्त तूप लागत नाही, जर लागलंच, जर तुमचं बेसन जर जुनं किंवा नवीन आहे त्याच्यावर डिपेंड असतं. जर तुम्हाला वाटलंच लास्टला अजिबातच तूप रिलीज होत नाहीये, डाळीचा छान वास येतोय तरीसुद्धा, तर अगदी चमचाभर घाला, पण खूप जास्त तूप घातलात ना तर नंतर लाडू एकदम असे बसके होतात. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित तुपाचं प्रमाण घालणं खूप गरजेचं असतं. इथे बघू शकता जवळजवळ 10 ते 12 मिनिटं झाले होते आणि तूप आहे ते रिलीज व्हायला सुरुवात झाले. हे पीठ भाजायला थोडा वेळ लागतो, म्हणजे आपण डाळ भाजून जेव्हा पीठ दळून आणतो ना तर ते पीठ भाजण्यापेक्षा ह्या पिठाला भाजायला थोडा वेळ लागतो, कारण ही कच्ची डाळ असते. त्यामुळे छान असं पेशन्सनी एकदम स्लो गॅसवरती आपल्याला याला भाजायचं आहे, कुठेही गॅस मोठा करायचा नाहीये. संपूर्ण पीठ भाजण्यासाठी 25 ते 27 मिनिट लागले होते मला याला. तर व्यवस्थित मिक्स करत करत आपल्याला याला भाजायचं आहे. हलका कलर चेंज होऊ द्यायचा आणि पीठ भाजत आलं की आपसूक त्याचा सुगंध आहे तो यायला सुरुवात होते, त्याच्यावरून समजतं आपल्याला की पीठ भाजत आलंय. जेव्हा पीठ एकदम असं सैल व्हायला सुरुवात होते ना तेव्हा आपल्याला वरून पाण्याचं 2 ते 3 वेळा फक्त असा छिडकावा मारायचा आहे, अगदी हाताने, वरून अजिबात घालायचं नाहीये. याने पीठ एकदम हलकं व्हायला मदत होते आणि रवाळ होतात लाडू. तर ह्या 2-3 गोष्टी आपण फॉलो केल्या ना तर टाळ्याला चिटकण्याची कुठेच गुंजाईश राहत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा आणि लाडू बनवा, तुम्हाला रिझल्ट आहे तो समोरासमोर जाणवेल. छान असं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून पाणी आहे त्याची चांगली वाफ झाली पाहिजे, नाहीतर लाडू टिकत नाहीत. हलका कलर चेंज झाला की आपल्याला हे पीठ आहे ते लगेचच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, कढईमध्ये तसंच अजिबात ठेवायचं नाहीये.
कढई गरम असल्यामुळे पीठ आहे ते डार्क होतं. आणि अजून एक स्टेप, जेव्हा आपण ताटामध्ये त्याला काढतो ना तेव्हा सुद्धा त्याला तसंच सोडायचं नाही, कारण ते खूप प्रमाणात गरम आहे. त्याला असं मिक्स करत राहायचं, त्यातील वाफ आहे ती निघून जायला मदत होते, नाहीतर आतल्या साईडने बेसनचा रंग चेंज व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला ही स्टेप 1 ते 2 मिनिट करायची आहे. आणि हलकं कोमट झालं ना पीठ की मग आपल्याला ह्याच्यामध्ये तगर घालायचं. एकदम वाफाळत्या पिठात जर तगर घातलं ना तर तगर एकदम पाणी सोडतं आणि एकदम थंड झालेल्या पिठामध्ये घातलं तरी ते व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यामुळे एकदम असं कोमट पीठ असतं ना त्यावेळी याच्यामध्ये आपल्याला तगर घालायचं आहे. तर 2 ते 3 मिनिट झाले होते पीठ मिक्स करत मला, त्यामुळे मी आता याच्यामध्ये तगर आहे तो घातलाय, सगळा तगर घातलाय, कारण आपण व्यवस्थित मोजून घेतलं होतं. याने परफेक्ट असा गोडवा येतो आपल्या लाडवांना. याच्यामध्ये मी इलायची पावडर घातली अगदी अर्धा चमचा, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता, अदरवाईज अशी सुद्धा याची टेस्ट खूप छान लागते. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक केलेले जे बदाम काजूचे काप आहेत ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. जेही ड्रायफ्रुट्स तुम्हाला आवडतात ते तुम्ही याच्यामध्ये वळताना घालू शकता, पण मी इथे असं ट्रेडिशनली प्लेनच ठेवलेलं आहे. छानच असं स्पॅच्युलाने मी मिक्स करून घेतलं आहे मोठं मोठं, पण व्यवस्थित ते एकजीव होण्यासाठी आपल्याला याला हातानेच मिक्स करावं लागतं, चमच्याने किंवा स्पॅच्युलाने ते हवं तसं मिक्स होत नाही. हातावरती चोळत चोळत आपल्याला याला मिक्स करायचं आहे. हातावरती आपण जेव्हा ह्याला चोळत असतो तेव्हाच जाणवतं की आपण जर डोळे झाकून ह्याला केलं ना मिक्स तर असं वाटतं की आपण रव्याचेच लाडू बनवतोय, अजिबात बेसनचा फील येत नाही, एवढं रवाळ असतं हे मिक्सचर. नक्की एकदा ट्राय करून बघा म्हणजे तुम्हाला समजेल. मिश्रण छान एकजीव झालं ना की बघू शकता सगळ्या मिश्रणाला अगदी एकसारखा रंग आलेला आहे आणि बोटामध्ये ते एकदम असं रवाळ जाणवतंय. आता आपल्याला लगेचच ह्याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. अगदी सहज लाडू वळून होतात हे, म्हणजे बघू शकता हातावरती अगदी 2 ते 3 वेळा घोळवलं ना की त्याचा गोळा तयार होतो. आपल्याला फक्त व्यवस्थित त्याला दाबून वळायचं आहे म्हणजे ते व्यवस्थित घट्ट राहतात. आणि वळून झाल्यानंतर हातामध्ये चांगले घोळवायचे म्हणजे त्याला छान अशी शाईन येते. बघू शकता अशा प्रकारे घोळवून घोळवून मी हे सगळे लाडू आहेत ते बांधून घेतलेले आहेत. तुम्हाला जी पण साईज आवडते त्या साईजनुसार तुम्ही याला वळू शकता. वरती तुम्हाला जे पण काजूचे काप किंवा मनुका, बदामचे काप काहीही लावायचं असेल तर तुम्ही लावून याला छान असा डेकोरेट करू शकता. फक्त वळून झाल्यानंतर हातामध्ये छान घोळवायचे म्हणजे त्याला शाईन आहे ती खूप छान येते. आपल्या हातातल्या हीट म्हणजे हाताची जी हीट असते ना त्याने तूप आहे ते हलकं मेल्ट झाल्यासारखं होतं आणि जे लाडू आहेत त्याला मस्त अशी शाईन येते, त्यामुळे ही प्रोसेस करायची. आणि सगळे लाडू जेव्हा वळून होतात आपले तेव्हा आपण हात स्वच्छ धुवून कोरडे करायचे आणि पुन्हा एकदा हातामध्ये घोळवून घ्यायचे लाडू, म्हणजे लाडवाला आपल्या हाताचं जे पीठ लागलेलं असतं ना ते निघून सुद्धा ते एकदम एकसारखे गोल गरगरीत तयार होतात. त्यामुळे आता आपले हे सगळे लाडू आहेत ते वळून झालेले आहेत. अगदी 10 ते 12 मिनिटं लागले होते सगळे लाडू वळायला. 20 ते 25 लाडू तयार होतात एवढ्या मिश्रणामध्ये.
मी इथे मीडियम साईज ठेवली होती. तुम्ही जशी लाडवाची साईज ठेवताना त्यानुसार लाडवाची संख्या कमी जास्त होऊ शकते. इथे लाडू डेकोरेट करण्यासाठी मी गुलाबाच्या पाकळ्या वापरलेल्या आहेत, म्हणजे कॉन्ट्रास्ट रंग दिसताना खूप छान दिसतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यातला डेकोरेट करू शकता. आणि बघा किती मस्त हे लाडू तयार झालेले आहेत. दिसताना असे वाटतात की हे रव्याचेच लाडू आहेत. खातानाही रव्याचे लाडू खातोय का असंच फील येतं, पण चव अगदी पारंपरिक बेसनच्या लाडवाचीच येते. त्यामुळे ह्यावेळी ही वेगळी रेसिपी नक्की ट्राय करा. एक लाडू आहे तो मी तुम्हाला तोडून दाखवते. किती मस्त आतून त्याला असं टेक्स्चर आलेलं आहे आणि एकदम असे रवाळ तयार होतात. हातामध्ये मी तुम्हाला दाखवते चोळून किती मस्त हे सहज असे विस्कटले जात आहेत आणि त्यांचा आकार आहे तो सुद्धा त्यांनी एकदम परफेक्ट धरून ठेवला आहे. या दिवाळीला ही वेगळी रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच प्रकारच्या रेसिपीज आहेत त्या तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि आपण पुन्हा भेटू. Bye bye.